श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. देव म्हणतो, उद्यापासून तुमचे चांगले दिवस सुरू होतील. देव म्हणतो, उद्याच्या आधी तुम्ही हे उघडले तर आज तुम्ही भाग्यवान व्हाल. पण जर तुम्ही तुमच्याकडे दुर्लक्ष केले, आर्थिक समस्याचे समाधान तुम्हाला मिळणार नाही. देव म्हणतो, तुम्ही आज खूप मोठा आशीर्वाद मिळणार आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, चमत्कारिक जीवन अनुभवण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये देव महान आहे असे टाईप करा. तुम्हाला लवकरच आनंदाची बातमी मिळेल. स्वामी म्हणतात, माझे डोळे तुमच्या समस्यांपेक्षा अधिक शक्तिशाली आहेत. माझ्याकडे पहा, ते कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्याची ताकद देते. मी इथे असताना कशाला घाबरतो? लक्षात ठेवा, तुम्ही सर्वात सामर्थ्यवान असता जेव्हा तुम्ही सर्वात जास्त शांत असता. लोक तुमच्या मौनाची अपेक्षा कधीच करत नाहीत. त्यांना शब्दांची अपेक्षापाची आणि वादांची अपेक्षा असते. स्वामी म्हणतात, कारण त्यांना तुम्हाला वादात सापडलेले पाहायचे आहे. तुमची वाट झाल्यानंतर तुमचे मन अशांत असतं. तुम्हाला असे पाहून तुमच्या शत्रूंना आनंद वाटते. म्हणून तुम्ही वादांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. राग आल्यास शांत बसा, निघून जाऊन द्या. वेळेमध्ये प्रथम जखम भरून काढण्यासाठी ताकद आहे. लोक तुमची प्रतिमा नष्ट करू शकतात, तुमचे व्यक्तिमत्व खराब करू शकतात, तुमच्याबद्दल अफवा निर्माण करू शकतात, पण तुमचे ते चांगले काम कधीच हिरावून घेऊ शकत नाही. कारण ते तुमचे कसे वर्णन करतात हे महत्त्वाचे नाही. जे तुम्हाला चांगले ओळखतात त्यांच्याकडून तुमचे नेहमीच कौतुक होईल. माझे डोळे नेहमी माझ्या मुलाकडे पाहतील.
मला त्यांचा अतुलनीय आनंद पाहायचा आहे. तुझ्या आनंदासाठी मी काम करतोय. कशाचीही काळजी करू नका. तू काळजी केलीस तर माझे डोळे अश्रूंनी थकतील. मी तुझ्या सोबतच आहे. विश्वास ठेव, कारण जिथे विश्वास आहे तेथे सर्व काही शक्य आहे. विश्वास असल्यास होय स्वामी विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया मला कळवा. ज्योतिष तुम्हाला तुमचे भविष्य सांगू शकतात, पण मी तुमचे भविष्य बदलू शकतो. तुमच्या जीवनात आनंद भरू शकतो. तुम्ही आता इतर लोकांचं मन बघितलं, आता माझा होऊन बघ. मी तुला अशी अद्भुत शक्ती प्रदान करीन, तू स्वतःवरती आणि इतरांवरती विजय मिळवशील. विजय स्वीकारण्यासाठी मी विजय स्वीकार करण्यासाठी तयार आहे असे टाईप कर आणि व्हिडिओला लाईक करा. हा संदेश तुमच्या पाच प्रियजनांना ज- जरूर शेअर करा ज्याची तुम्हाला काळजी आहे. चांगल्यासोबत चांगलं व्हा, पण वाईटासोबत वाईट होऊ नका, कारण तुम्ही पाण्याने घाण साफ करू शकता. ज्यांनी घाण केली आहे त्यांना साफ करायला मी येथे आहे. मी त्यांना असे साफ करून की केलेल्या वाईट कृत्यांची त्यांना नक्कीच जाणीव होईल. प्रत्येक गोष्टीचे वेळ निश्चित आहे. योग्य वेळ आली की तुला तेही मिळेल ज्याची तू वाट पाहत आहेस. संयम हे तुझ्या जीवनात परीक्षा पाहत आहे आणि मला माहीत आहे तू माझा बाळ आहेस आणि तू माझ्या स्मरणात या परीक्षेत उत्तीर्ण होशील. तुमच्या नात्यातील सर्व समस्या दूर होतील. तुमचा जोडीदार तुमच्यावर पूर्वीपेक्षा जास्त प्रेम करेल, काळजी घेईल, तुमचा आदर करेल. तुमची नाती घट्ट करण्यासाठी मी तुम्हाला ही परीक्षा दिली आहे. तुम्ही दोघे माझे भक्त आहात. मी तुम्हाला कधीही वेगळे होऊ देणार नाही. मीच तुम्हा दोघांची जोडी बनवली आहे. तुम्ही माझे आहात आणि असेच सोबत माझी भक्ती करत राहा. तुमचे नक्कीच चांगले दिवस मार्गावर आहात.
जेव्हा तुम्ही देवाच्या वाटेला लागाल तेव्हा पुढे जा, थांबू नका. तो तुमची काळजी घेईल. तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी ही उत्सवाची वेळ आहे. मी तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी काहीतरी मोठे, चमत्कारिक आणि मनाला आनंद देणारे काम करणार आहे. आशीर्वाद, उपचार, उपकार, संधी तुमच्या घराकडे जात आहे. आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मी आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा आणि पुष्टी करा. रोजी सकाळी माझ्या संबंध प्रार्थना म्हणा. मी तुमची प्रार्थना ऐकतो. स्वामी प्रार्थना. हे समर्था, तुझ्या नामात खूप शक्ती आहे. माझा सर्व विश्वास मी तुझ्या नामात एकत्र केला आहे. आता सुख आले तर श्री स्वामी समर्थ, दुःख आले तर श्री स्वामी समर्थ, संकट आले तर श्री स्वामी समर्थ, आनंद झाला तरीही श्री स्वामी समर्थ. हे गुरुराया, बस मला ह्या भावनेवर स्थिर कर. तू माझा गुरु आहेस, आई आहेस, पिता आहेस. मला मार्गदर्शन दे, मला प्रेरणा दे, माझ्यावर लक्ष दे, माझी काळजी घे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.